kolkata येथील RG car medical कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि हत्या प्रकरणात आरोपी संजय रॉय याला दारू पिऊन अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. घटनेच्या रात्री तो अनेकदा रुग्णालयात आल्याची माहिती आहे. पोलिसांच्या तपासात अनेक खळबळजनक बाबी समोर आल्या आहेत. नेमकं काय घडलं आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सूत्राच्या माहितीनुसार शुक्रवारी 9 ऑगस्ट रात्री 11 वाजता आरोपी संजय रॉय दारू पिण्यासाठी रुग्णालयाच्या मागील बाजूस गेला होता. तिथे दारू पित असताना पॉर्न व्हिडिओ पाहू लागला. त्यानंतर तो रुग्णालयात परत आला. CCTV फुटेजनुसार आरोपी पहाटे 4:45 रुग्णालयातील सेमिनार रूममधून बाहेर पडला. येथेच महिला डॉक्टरचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर तो घरी गेला आणि झोपला. पोलिसांनी त्याला त्याच्या घरून अटक केली. अटकेच्या वेळी तो पूर्णपणे नशेत होता. आरोपीची मानसिकता विकृत असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं आहे, कारण ज्या प्रकारचे तो पॉर्न व्हिडिओ पाहायचा तसे व्हिडिओ सहसा लोक पाहत नाहीत. पोलिसांना सापडलेल्या पुराव्यानुसार आरोपीने घटनास्थळावरून रक्ताचे डाग पुसण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून आलं. kolkata पोलीस सध्या महिला डॉक्टरचा अंतिम शवविच्छेदन अहवालाची वाट पाहत आहेत. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात लैंगिक अत्याचारानंतर तिची हत्या करण्यात आल्याचं दिसून येत आहे, तर आत्महत्या नाकारण्यात आली आहे. तसेच पीडितासोबत क्रूर वागणूक झाल्याचे दिसत आहे. पीडिता महिलेचे डोळे आणि तोंड दोन्हीमधून रक्तस्राव होत होता. तिच्या चेहऱ्यावर जखमा होत्या. तिच्या प्रायव्हेट पार्टमधूनही रक्तस्राव होत होता. तिच्या पोटावर, डाव्या पायावर, मानेवर, उजव्या हाताला, बोटावर आणि ओठावर जखमा होत्या. एका पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार आरोपीने प्रथम महिला डॉक्टरची हत्या केली आणि नंतर तिच्यावर बलात्कार केला. आरोपीने जेव्हा डॉक्टरवर बलात्कार केला तेव्हा ती हॉस्पिटलच्या सेमिनार हॉलमध्ये एकटीच झोपली होती. जेव्हा तिने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने तिचा गळा आवळून खून केला आणि मग तिच्यावर अत्याचार केल्याची शक्यता आहे. डॉक्टरची हत्या केल्यानंतर आरोपी घरी गेला आणि शांतपणे झोपला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठला आणि त्याने पुरावे नष्ट करण्यासाठी रक्ताचे डाग असलेले कपडे धुतले, पण बुटावरील डाग स्वच्छ करायचा विसरला. पोलिसांनी त्याच्या घरातून रक्ताचे डाग असलेले बूट जप्त केले आहेत. पोलिसांना घटनास्थळी एक ब्लूटूथ आढळून आले होते. ते आरोपीच्या मोबाईलसोबत कनेक्ट झाले. kolkata न्यायालयाने या आरोपीला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यापुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.